नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण शिकणार आहोत भौतिक राशीचे मापन म्हणजे नक्की काय. पहिला, भौतिक राशी म्हणजे काय? ज्या गोष्टी मोजता येतात त्या भौतिक राशी असतात. उदाहरणार्थ लांबी, वस्तुमान, वेळ, तापमान इत्यादी. प्रश्न दुसरा, मापन म्हणजे काय? एखादी भौतिक रास मोजण्यासाठी आपण जे प्रमाण वापरतो त्याला मापन म्हणतात. म्हणजेच मोजमापन करणे बरोबर मापन. प्रश्न तिसरा, मापनाची गरज का? अचूकपणे काम करायचं असेल तर मोजमापन हवंच. उदाहरणार्थ, जर तुमचं शरीराचं तापमान 102 अंश फॅरनहाइट असेल तर डॉक्टर लगेच समजतात की तुम्हाला ताप आहे. प्रश्न चौथा, मापनाची एकके युनिट्स. लांबी मीटर एम, वस्तुमान किलोग्राम केजी, वेळ सेकंद एस, तापमान डिग्री सेल्सिअस सी. प्रश्न पाचवा, मापन करताना वापरली जाणारी उपकरण. लांबीसाठी मापक पट्टी, वस्तुमानासाठी काटा वेटिंग बॅलन्स, वेळेसाठी घड्याळ, तापमानासाठी तापमापक थर्मामीटर. प्रश्न सहावा, अचूक मापन कसे करावे? मापक यंत्र योग्य पद्धतीने वापरावे. मापन करताना डोळ्याची पातळी बरोबर ठेवावी. मोजमापन करताना न हलता मोजावे. प्रश्न सातवा, SI पद्धती म्हणजे काय? जगभर मान्य असलेली एक मापन पद्धत SI पद्धत. SI System International de Units म्हणजे आंतरराष्ट्रीय एकक प्रणाली. प्रश्न आठवा, काही सामान्य रूपांतरे कन्व्हर्जन. 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर, 1 किलोग्राम बरोबर 1000 ग्राम, 1 तास बरोबर 60 मिनिट बरोबर 3600 सेकंद. शेवटी एक प्रश्न, जर मापन योग्य नसेल तर काय होईल? चुकीच्या औषधींचा डोस लागू शकतो. वस्तू चुकीच्या मोजमापनामुळे खराब होऊ शकते. अचूक काम होणार नाही. पुढील धडा लवकरच घेऊन येऊ, तोपर्यंत शिकूया सोपे करून या चॅनलला Subscribe करा. बेल आयकॉन दाबा म्हणजे नवीन व्हिडिओ मिस होणार नाही. धन्यवाद.